श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ संदेश ऐकणार आहोत. स्वामी म्हणतात, जो हा माझा संदेश ऐकेल त्या स्वामी भक्ताची नक्कीच त्या क्षणापासून चांगली वेळ सुरू होणार आहेत. तर त्यामुळे स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतर स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्या स्वामी भक्तांनाही या स्वामी संदेशचा लाभ होईल आणि अशाच या छोट्या छोट्या चांगल्या कर्मामुळे आपल्या पुण्याचा बॅलन्स वाढत जाईल. तर चला स्वामी संदेशला सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपली आत्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. हे अनंता, मला माहीत नाही की माझे यापूर्वी किती जन्म झाले आणि पुढे किती होणार आहे, पण हे स्वामी राया, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तूच माझा सोबती होता, तूच माझा मार्गदर्शक होता. हे दत्तात्रेया, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंदच हा न्यारा आहे. फक्त एकच विनंती आहे की हा प्रपंच करत असताना त्या मायेच्या दुनियेत माझे मन जर भटकले तर पुन्हा तुझ्या चरणावर स्थिर ठेव आणि तुझे नाम माझ्या मुखात अखंड ठेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तापल्याशिवाय सोन्याचे अलंकारात रूपांतर होत नाही, त्याप्रमाणेच दुःख सहन केल्याशिवाय मनुष्यात धैर्य निपजत नाही. आणि म्हणूनच प्रत्येकाने येथे आपल्या मनाला धीट बनवावे, कारण अन्नाला देखील जोपर्यंत ते शिजून तयार होत नाही तोपर्यंत अग्नीचा जाळ सहन करावाच लागतो. हे स्वामी राया, आजपर्यंत जे दिले ते तुझे आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे.
मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगलेच विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना मृत्यू आल्यास शरीराला कोणताही त्रास होणार नाही. हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होवोत, हीच प्रार्थना. स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहे, मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटांसमोर गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे. स्वामी माझी आई आहे. स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सद्बुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेल. मी कितीही वर्षे जगो ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा की ओठावर तुमचे नाव असावे व दानासाठी माझे हात कधीही थकू नये. स्वामी महाराज, प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचविण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. स्वामी माऊली म्हणतात, जेव्हा जेव्हा आपल्याला दुसऱ्याचे दोष दिसतात तेव्हा आपले चित्त अशुद्ध आहे असे समजून जावे. आपण परमात्म्याची करुणा भाकून त्याला शरण जावे आणि माझे चित्त शुद्ध कर अशी त्याला विनंती करावी. असे केले म्हणजे आपले चित्त शुद्ध होत जाते आणि मग भगवंताची प्राप्ती व्हायला वेळ लागत नाही. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला येऊन कुणीही काहीही सांगेल, विरोध देखील दर्शवतील, तू ठाम राहा. तुझा संसार येथून पुढे सुखाचाच होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तुला जे नाही मिळालं ते तुला मिळणार आहे. विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर स्वामी भक्तांनो, असा आपल्याला स्वामी समर्थ माऊलींचा संदेश होता. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. श्री स्वामी समर्थ.